किचनमधील उपयुक्त 21 किचन टिप्स. पहिलं, लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्या. नंतर सोलून साठवून ठेवाव्या. पदार्थ गार्निश करण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. 2. मेथी धुतल्यावर थोडे मीठ लावून ठेवा. मेथीची भाजी कडू लागणार नाही. 3. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घालावा. भात पांढरा होतो. 4. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा. यामुळे पुलावाला सुगंध प्राप्त होतो. 5. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा. मनासारख्या आकारात कापता येतील. 6. रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचा कूट, नारळाचा चव मिक्सरला करून रश्श्यात घालावा. 7. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. 8. भांड्याला कांद्यांचा वास आला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. 9. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्यांचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. 10. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा. पुऱ्या खुसखुशीत बनतील. 11. मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. 12. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्यांचा चुरा मिसळा. 13. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला. दूध खाली लागणार नाही. 14. हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा. त्यात लोहाचे प्रमाण वाढते. 15. भाज्या, कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते, त्यामुळे हे फेकू नये. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळताना वापरता येते. उकळून न घेता यांना वाफेवरही शिजवू शकता. 16. भाज्या किंवा फळे 4-5 तास आधीपासून कापून ठेवू नये. यात असलेली व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन नष्ट होतात. म्हणून भाजी करतेवेळी आणि भाजी खाणार असाल तेव्हाच कापावीत. वेळेच अभाव असल्यास फळे भाज्या आधीच कापून ठेवायच्या असतील तर त्या फ्रीजमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवा. 17. पुलावसाठी मसाला तयार करताना पदार्थ कोरडे भाजून मिक्सरवर दळून घ्यावी आणि हा मसाला पाण्यात चांगला उकळून घ्यावा. खळखळ उकळी आल्यावर गॅस बंद करून पाणी थंड होऊन द्यावे आणि याच पाण्यात भात शिजवावा. यामुळे मसाले तोंडात येत नाहीत आणि पुलावाला छान वास लागतो, स्वादही वाढतो. 18. ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही, गोल थापली जात नाही. यावेळी पीठ भिजवताना त्यात थोडा शिजलेला भात घालावा. यामुळे भाकरी मोडत नाही. 19. वरणासाठी डाळ शिजवताना त्यात 1 चमचा मेथीची पुरचुंडी करून ठेवावी. यामुळे वरण रुचकर होते आणि पचनासही हलके होते. 20. कोणत्याही गोड पदार्थात कणिकभर मीठ घातल्यास छान चव लागते. 21. रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळं किसणीवर खिसावीत, छान रस निघतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.